गेल्या चार वर्षापासून नकाशाप्रमाणे रस्ता खुला करून मिळावा म्हणून तहसीलदार, कलेक्टर मॅडम, नंतर तलाठी, अनेक लोकांनी यासाठी प्रयत्न केला. अनेक लोक तिथं उपोषणाला आम्ही बसलो. आज अखेर या रस्त्याचा काही विषय झालेला नाही. एका इथं व्यक्तीचा, महिलेचा हात मोडलेला आहे घसरून. याला शासन जबाबदार आहे की गेल्या चार वर्षापासून लोक जी लोकांची मागणी आहे, ह्या मागणीला कसलाही प्रतिसाद आज अखेर तहसीलदार मॅडमने दिलेला नाही. आम्ही मनोजदादाकडे गेलो होतो, मनोजदादाने प्रयत्न केलेला आहे. एक दोन तीन दिवसात आम्ही शेवट मनोजदादाकडे अनेक जाणार आहे. नंतर पुन्हा उपोषणाला बसण्याची आमची तयारी आता सुरूच आहे. एक बार आता शेवट काहीतरी आरपारची लढाई होणार आहे.
आणि या रस्त्यासाठी जी सरपंचांचं प्रोसेस चालू आहे त्याला प्रशासकीय म्हणजे हे मिळ पाठिंबा भेटावा यासाठी आम्ही इकडची वस्ती युवा मंच, सखी मंच आणि वाघेरीचे ग्रामस्थ त्यांच्या पाठीशी उभे आहे.
परंतु ह्या रस्त्याची लवकरात लवकर प- मागणी पूर्ण करावी अशी विनंती आहे.
सध्या टाके वस्ती मार्गावर राहतो आहे आम्ही. रस्त्याची फार अडचण आहे. या रस्त्यासाठी गावात उपोषण केलं, तहसीलदार कचेरीत उपोषण केलं पाच सहा दिवस. नुसतं लेखी आश्वासन दिलं, मोजणी करून देतो, रस्ता करून देतो, त्यानंतर काही नाही. याला जवळजवळ एक वर्ष होऊन गेलं. तर आमची कळकळीची विनंती आहे शासनाला की काय असेल ते मार्गाप्रमाणे रस्त्याचं काम लवकरात लवकर मार्गी लावून इकडे राहणाऱ्या जनतेसाठी, मग शेतकऱ्यांच्यासाठी रस्त्याची सोय करून द्यावी.
वर वस्ती भर भरपूर आहे, ती म्हातारी माणसं आहे ती. आता आठ दिवसापूर्वी ती एक लेडीज पडली, दोन ठिकाणी तिचा हात मोडलाय, तरी शासन जागं होईना. सरपंचाने तरी किती वेळ आतापर्यंत सरपंच सारखे त्यांच्या पाठीशी आम्ही आहेच, आणि आतापर्यंत सरपंचाने केलेल्या प्रयत्नाला शासन का दाद देना आम्हाला तेच काय कळणं झालंय.
हा जो रस्ता आहे गेले कमीत कमी पाच ते सहा वर्ष झालं अत्यंत दुर्दैवी अवस्था आहे. शाळेत जाता येत नाही मुलांना, काही नाही, काही वाहन जाता येत नाही, जर आजारी माणूस असेल तर नेता येत नाही. दुसरी गोष्ट अशी बेकार अवस्था आहे की साधंच चालता येत नाही. आज.